धागा रिकामा करा बघा, महत्वपूर्ण गाड्या बिंजोरच्या पायथ्यावरती गेलेल्या आहेत. धागा रिकामा करा. चला मागे चला, घ्या धोरण मागे घ्या ना.
आणि जे ताडोबा प्रसन्न नंदू अर्चंद्र धुले कलम साई डावी दोन मधले अकरा हजार रक्कम आहे. ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ मसन शेलो फक्त बैलुरी सर उजवी दोन मधले एकोणीस हजार रक्कम स्वतःची बैल आहेत. यांना सुद्धा लवकरात लवकर जोर द्या. आणि घोडील प्रसन्न कैलासवासी वसंत सखाराम ठोंबरे टेंबरी साईड डावी दोन बादले अकरा हजार रक्कम आहे.
आणि ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
बघा ही शरद पेंडिंग आहे बघा.
ही शरद पेंडिंग आहे बघा. या पंच या
गाड्या येतं बघा, महत्वपूर्ण गाड्या येतं बाजूला सरका.
बघा आमच्या बिंजोडचं आव्हान आहे आजच्या मैदानात. ऐ गावदेवी प्रसन्न शिवान शिवण कोंडिलकर जीवन पंढरी शेठ भोईर आगराली खुलगा बदलापूर. फक्त बैलजोडी कुठलाही साईड न खेळत आहेत बघा. दोन बादला एक गोंडा त्यांचं म्हणणं आहे, यांचं म्हणणं आहे आजच्या मैदानामध्ये कुठलाही साईड न सोड द्या, फक्त बैलजोडी साईड कुठली पण चालेल. आई गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न शिवाज रोहन कोंडिलकर व जीवन पंढरी शेठ भोईर आगराली बदलापूर. फक्त बैलजोडी साईड कुठली पण चालेल. दोन गोंडे दोन.